इथं पूर्ण तीस वस्तू संच दिलेला आहे आणि इथं मेड इन इंडिया दिलेला आहे. हे वाळणी आहे, तर बघा वाळणीची क्वालिटी. पाणी प्यायचं जग आहे, पाणी प्यायचं जर जग बघितलं ना खूप छान आहे. आणि हा आहे मित्रांनो कुकर, पाच लिटरचा कुकर आहे आणि कुकरची पण आपण अनबॉक्सिंग करू आणि बघूया कुकर पण कसा आहे. हातच हातात पकडत आहोत तर खूपच जास्त हेवी आहे. आता याला पण आपण साईडला ठेवूया. हा खूप मोठा भारी आहे आणि हा खूप मित्रांनो ड्राम आणि याच्या अंदर पण खूप सारे डब्बे आहे, तर आपण ते पण बघूया आणि खूप भारी आहे. याला पण आता अंदर निघत आहे मोठा. नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, काकू आणि काकाजी, आजी आणि आजोबा, कसे आहात तुम्ही सर्वजण? मजेत ना? तर आज आपल्याकडे आलेला आहे बांधकाम कामगारचा जो भांडे संच असतो, तीस वस्तू संच, आज आपल्याकडे तो बॉक्स आलेला आहे. तर बघू शकता इथं काय काय डिटेल दिलेली आहे. महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ इथं बघू शकता असं दिलेलं आहे आणि इथं पूर्ण तीस वस्तू संच दिलेला आहे आणि इथं मेड इन इंडिया दिलेला आहे. तर अशा प्रकारे आज आपल्याकडे बॉक्स आलेला आहे. या बॉक्सचा मी तुम्हाला अनबॉक्सिंग करून दाखवणार आहे आणि या बॉक्समध्ये अंदर जे भांडे आहे ह्या भांड्यांची क्वालिटी वगैरे कशी आहे मी टोटली तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओला तुम्ही कंटिन्यू शेवटपर्यंत राहा आणि जे कोणी आपल्या चॅनलला नवीन आहे ते आपल्या चॅनलला जाऊन सबस्क्राईबर करून द्या. चला व्हिडिओला कंटिन्यू सुरुवात करूया. मित्रांनो हा आहे बॉक्स, या बॉक्सच्या अंदर आहे भांडे. आता या बॉक्सचा आपण पूर्ण अनबॉक्सिंग करू. तर बघा, सगळ्यात पहिले आपण कैची घेतलं, इथं टेप मारून आहे, या टेपनं आता आपण कापून टाकू. मित्रांनो आता बॉक्सच्या अंदर आपण बघूया कोणते कोणते सामान निघते. तर सगळ्यात पहिले हे वाळणी आहे. तर बघा वाळणीची क्वालिटी खूप छान आणि खूप छान आहे. आता याला साईडला आपण ठेवू आणखी बघूया बॉक्सच्या अंदर काय काय आहे. तर हे पाणी प्यायचं जग आहे. पाणी प्यायचं जर जग बघितलं ना खूप छान आहे आणि याची पण क्वालिटी खूप छान आहे. आता याला साईडला ठेवू, आणखी बॉक्समध्ये बघूया काय काय निघते. तर हा आहे मित्रांनो कुकर, पाच लिटरचा कुकर आहे आणि कुकरची पण आपण अनबॉक्सिंग करू आणि बघूया कुकर पण कसा आहे. हातच हातात पकडत आहोत तर खूपच जास्त हेवी आहे. आता याला पण आपण साईडला ठेवूया, इथं ठेवू कुकर, आणखी बघू काय काय निघते. तर हा खूप मोठा भारी आहे आणि हा खूप मोठा ड्राम आहे.
हा आहे मित्रांनो ड्राम आणि याच्या अंदर पण खूप सारे डब्बे आहे, तर आपण ते पण बघूया आणि खूप भारी आहे. याला पण आता आपण साईडला ठेवूया. आणखी बघूया आपण इथे मित्रांनो बॉक्समध्ये काय काय आहे. तर हा एक डब्बा निघालेला आहे, डब्बा बघूया कोणता आहे. तर मित्रांनो जे आपण किचनमध्ये ना मसाले वगैरे ठेवतो ना, हळद तिखट मीठ वगैरे, हा त्याच्यासाठी डब्बा आहे. इथं बघू शकता वाट्या किती आहे, एक दोन तीन चार पाच सहा वाट्या आणि इथे एक छोटासा चम्मच दिलेला आहे. आणि याची जर क्वालिटी जर बघितली ना, इतकं जाड आहे आणि खूप छान क्वालिटी आहे. हे बघा एवढं जाड आहे आणि क्वालिटी खूप छान आहे. आणखी याला साईडला ठेवू. आणखी काय काय आहे बघूया. आणखी हे असे छो छोटे छोटेसे डब्बे मिळालेले आहे, बघू शकता. हे डब्बे आहे छोटे छोटेसे, याला साईडला ठेवू आपण. आणखी एक इथं वाटा किंवा कोयपुरा म्हणता, जे तुम्हाला पोळी वगैरे बनवायचं आहे तर इथं बनवू शकता. तर याला पण आता साईडला ठेवू. हा आपला झालेला आहे बॉक्स खाली, बॉक्स झाले खाली, तर या आपण बॉक्सला साईडला ठेवू. आणि जे हे भांडे आहे, हे जे मित्रांनो भांडे आहे, तर याच्या अंदर आपण कुकरची पण अनबॉक्सिंग करू आणि याच्या अंदर किती भांडे आहे आणि किती मोठे मोठे डब्बे आणि त्यांची पण क्वालिटी कशी आहे ते पण आता आपण बघूया. आणि मित्रांनो आणि मैत्रिणींनो, काकू आणि काकाजी, आजी आणि आजोबा, कसे आहात तुम्ही सर्वजण, मजेत ना? तर आपल्या चॅनलला जे कोणी नवीन आहे तो आपल्या चॅनलला जाऊन सबस्क्रायबर करून द्या. चला आता कुकर आणि ह्या डब्यामध्ये काय काय निघते तर बघूया. मित्रांनो हा आहे कुकर. आता आपण कुकरची पण अनबॉक्सिंग करू. बघू शकता कुकरच्या जर वरून बघितलं तर असं आहे आणि इकडून बघितलं तर असं आहे आणि इकडून पण बघा आणि इकडून पण बघा आणि इकडून पण बघा. बघितले तर आता आपण कुकरची अनबॉक्सिंग करू. पहिले स्टेप काढलेली होती. हा आहे कुकर. कुकरला उचलून आपण इथं ठेवू आणि हे आहे सिटी कुकरच्या वरती इथं लावून देऊ आपण आणि ह्या डब्याला साईडला ठेवून देऊ इथं आणि बघूया कुकरच्या अंदर काय काय आहे. तर हे जे मगाशी निघालेले होते दोन, हे कुकरच्याच अंदरचे आहे. याची पण क्वालिटी छान आहे आणि एक इथं निघलेली आहे पर्ची. आणि बघा हा आहे प्लास्टिक वरचं आणि हे बघा कुकर.
हा मित्रांनो कुकर आहे बघा माझ्याकडे. या कुकरची जर क्वालिटी बघितलं ना तर बघा, इतका जाड कुकर आहे ना, बहुत जाड आहे. हा पण जाड आहे. तर इथं ब्रँडिंग दिलेली आहे, महाराष्ट्र इमारत बांधकामची जे ब्रँडिंग आहे ते दिलेली आहे बघा. आता आपण कुकरची तर अनबॉक्सिंग बघितलेलंच आहोत. आपण आता हे साईडला ठेवू आणि ह्या मोठ्या ड्रामामध्ये काय आहे तर आपण ते बघून घेऊया. तर मित्रांनो आता हा आहे मोठा ड्राम, बहुत भारी आहे. याच्या अंदर इतका सामान आहे ना, बहुत सामान आहे आणि बहुत भारी आहे. तर आपण याची पण आता अनबॉक्सिंग करू. सगळ्यात पहिले प्लेट काढून साईडला ठेवून देऊ इथं. आणि याच्या अंदर निघत आहे मोठा डब्बा, हा आहे डब्बा. या डब्याच्या अंदर पण आणखी डब्बे आहे अंदर बघा. हे झाकण या डब्याच्या वर आणि हे ग्लास आहे, चार ग्लास. तर याला आपण आता हे साईडला ठेवू. आणखी हे बघा डब्बे, हे डब्बे आहे. हा डब्यावरचे झाकण आपण लावून टाकू. तर बघा हे मित्रांनो तीन डब्बे आहे. डब्बे इतके जाड आहे आणि डब्या डब्याची क्वालिटी इतकी छान आहे, खरोखरच खूपच छान आहे. आणि आता हे डब्बे आपण साईडला ठेवू. इकडे हा मोठा डब्बा आहे आणि क्वालिटी पण खूप छान आहे. आणखी याच्या अंदर पण सामान आहे, बघूया काय काय आहे. तर तर बघू शकता हे आहे वाट्या. वाट्या किती आहे मी तुम्हाला सांगते. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ, आठ वाट्या आहे. मी एका वाटीचं प्लास्टिक काढून दाखवतो. आणि वाटी किती जाड आहे बघा. बघा वाटी खरोखरच खूप छान आहे आणि खूप जाड वाटी आहे. तर याला पण आता आपण साईडला ठेवूया. आणखी बघूया काय काय आहे. हे दोन चमच आहे, भाताचा आणि एक भाजीचा. याला पण आता आपण साईडला ठेवूया. आणखी बघूया, इथं गंज निघालेले आहे, तीन गंज. हा एक गंज, दोन गंज आणि हा तीन गंज. एका गंजाची मी तुम्हाला प्लास्टिक काढून दाखवतो मोठ्यावाल्या. हा हा गंजाची काढून दाखवतो. बघा क्वालिटी, बघा क्वालिटी छान आहे आणि जाड आहे. असे तीन गंज आहे, हा एक, हा दोन, हा तीन. तर आता आपण याला पण साईडला ठेवूया आणि अंदर बघूया ड्रामाच्या काय काय आहे. तर एक आपल्याला कढई आहे, हे खडे निघालेले आहे बघा. कढई कढई जाड आहे, याच्यात तुम्ही भजे वगैरे तळून खाऊ शकता. याला पण आता साईडला ठेवूया. आणि आता आपण जे गंज काढलेलो होतो हे वाले, हे आहेत त्यांच्या प्लेट आहे वरून झाकायसाठी, तीन प्लेटा. तर हे पण साईडला ठेवूया आपण. आणखी अंदर काय काय आहे बघूया.
आता जेवण करायचे टाटं आहे, किती आहे? चार टाटं आहे. आणि हे टाटं बघा कसे आहे, बघा टाटांची पण क्वालिटी बघितलं ना खरोखरच खूपच छान आहे. तर हे टाटा आपण ठेवू साईडला इकडे. आणखी बघूया अंदर काय आहे. तर एक छोटीशी प्लेट आहे तिथं झाकायची. आणि इकडं बघितलं तर हा ड्राम आहे मोठावाला. आणि हा ड्राम बघा किती जाड आहे आणि किती मजबूत आहे. आणि बघा इकडून अशा प्रकारे हे भांडे होते. आणखी तुम्हाला मी टोटली भांड्याचा सांगणार आहे, कोणते भांडे कसे आहे पूर्ण टोटली तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओला तुम्ही कंटिन्यू शेवटपर्यंत राहा. मित्रांनो, तुम्ही बघितले हे जे तीस वस्तू संचाचा बॉक्स आहे, या बॉक्सच्या अंदर जे भांडे होते तर बघा किती सारे भांडे निघालेले आहे. आता मी तुम्हाला एक एक करून पूर्ण सांगणार आहे कोणता भांडा कसा आहे. तर बघा सगळ्यात पहिले आपण सुरुवात करूया. हा आहे पाणी प्यायचा जग आणि याची क्वालिटी छान आहे. हे ग्लास निघालेले आहे इथं. आणि त्याच्यानंतर हे मसाल्याचे आहे, एक दोन तीन चार पाच सहा सात आहे. आणि एक छोटासा चम्मच आहे आणि हे त्याच्यावरून झाकायसाठी हे आहे. तर इथं वाट्या बघू शकता, वाट्या किती छान आहे, किती निघालेल्या बघा वाट्या, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ वाट्या आहेत. हां, आणि हे गंज आहेत बघा, हे गंजाची पण क्वालिटी छान आहे. गंज किती निघालेले, एक दोन तीन. आणि गंजांच्या वरती हे झाकणी आहे त्याच्यावरती झाकायसाठी. त्याच्यानंतर आपण बघूया हे टाटं, टाटं बघा, टाटाची पण क्वालिटी छान आहे. आणि टाटं मिळाले आहे एक दोन तीन चार. आणि त्याच्यानंतर हे डबे मिळालेले आहे, कोणते कोणते डबे, एक दोन आणि हा इकडे एक डबा आहे, हा एक मिळालेला आहे. आणि त्याच्यानंतर हे कडे आहे, कडे बघा, कडेची पण क्वालिटी छान आहे. आणि कडेवरती झाकायसाठी एक झाकणी निघालेली वर. त्याच्यानंतर हे वाळणी आहे आणि हे चम्मच आहे आणि हा वरणाचा चम्मच आहे. आणि त्याच्यानंतर हा आहे कोयपरा, जो तुम्ही कणिक वगैरे फिजवून पोळ्या वगैरे बनवण्यासाठी कामात येतो. आणि हा आहे कुकर, कुकरची क्वालिटी छान आहे. आणि हा आहे मोठावाला ड्राम, ड्राम पण खूप छान आहे. तर बघा आतापर्यंत इतके सारे साहित्य निघालेले आहे. आणि मित्रांनो आणि मैत्रिणींनो, काकू आणि काकाजी, आजी आणि आजोबा, कसे आहात तुम्ही सर्वजण, मजेत ना? तर आतापर्यंत माझा व्हिडिओ कसा वाटला, माझ्या व्हिडिओला तुम्ही एक कमेंट करा आणि एक लाईक करा. आणि जे कोणी माझ्या चॅनलला नवीन आहे तर पटकन माझ्या चॅनलला जाऊन सबस्क्राईबर करून द्या. भेटूया आपण एका पुढच्या नवीन व्हिडिओला. Okay, bye bye.